तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी गावचे ग्रामदैवत श्री विष्णू महादेव यात्रेची दिनांक 8 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने सुरुवात झाली. दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी पांडुरंग विभुते व त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने श्रींच्या मूर्तीची महापूजा करून श्रींच्या मूर्तींची टाळमृदंगाच्या गजरात पालखीतून नगरप्रदक्षिणा घालण्यात आली व नंतर मूर्तीची शिवलिंगावर प्रतिष्ठापना करण्यात आली व ग्रामदैवत श्री विष्णू महादेवाच्या यात्रेस मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने
वरचं बंद आहे.
चला.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. प्रथमतः सर्वांना विष्णू महादेव यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. समस्त तामलवाडी ग्रामस्थ व पंचकृषीतून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. या यात्रेतील होणारे दैनंदिन उत्सव पुढील प्रमाणे आहेत. यात्रेमध्ये चैत्र शुद्ध एकादशीपासून ते हनुमान जयंतीपर्यंत खूप मोठे उत्सव संपन्न होतात. त्यामध्ये चैत्र शुद्ध एकादशी सायंकाळी श्रींची पालखीतून मिरवणूक होते. सायंकाळी हरिकीर्तन व रात्री 12च्या नंतर दंडवत, पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती श्रींची महापूजा, महाआरती, महानैवेद्य समर्पित केला जातो. त्याच्यानंतर दिवसभर समग्र पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त दर्शनाकरता गर्दी करतात व चैत्र शुद्ध द्वादशी या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावरती परत श्रींची महापूजा, महाभिषेक आरती, त्याच्यानंतर कावडीची भव्य व दिव्य स्वरूपामध्ये छबिना मिरवणूक निघते. त्याच्यानंतर चैत्र शुद्ध त्रयोदशी या दिवशी श्रींची पालखीमध्ये आगमन होतं व दिवसभर शेरणी प्रसाद वाटप केला जातो. त्याच्यानंतर चैत्र शुद्ध चतुर्दशी सायंकाळी सर्व पालखी मिरवणूक गावातून पालखी मिरवणूक निघते व हनुमान जयंती दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती 5 ते 6 या वेळेमध्ये कीर्तन सेवा होऊन महाप्रसाद होतो व यात्रेची सांगता होते.